आपण पाहत आहे M24 news.
ऊस दरासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना लवकरच आक्रमकपणे तीव्र लढा उभा करणार, माननीय खासदार राजू शेट्टी यांचे वक्तव्य. विधानसभेची धामधूम आता संपली आहे, तरीसुद्धा अजूनही कारखाने दर जाहीर करत नाहीत. तसेच सन 2023-24 गळीत हंगामातील 200 रुपये अंतिम हप्ता व चालू गळीत हंगामातील 3700 रुपये प्रतिटन पहिल्या हप्त्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना संस्थापक माननीय खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर ऊस परिषदेत केली होती. सध्या कारखान्यांनी हंगाम सुरू केला आहे. ऊस दराचा मुद्दा विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत टोकाचा व कळीचा ठरला होता. तरीसुद्धा कारखानदार दर जाहीर करण्यास असमर्थ आहेत. याचाच अर्थ त्यांना शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाहीत हे स्पष्ट होत आहे. आज स्वाभिमानी शेतकरी संघटना वाळवा तालुका यांच्या वतीने राजाराम बापू साखर कारखाना साखराळे व हुतात्मा सहकारी साखर कारखाना वाळवा येथे भेट देऊन सध्याच्या नवीन गळपाचा ऊसदर जाहीर करावा व मागील थकबाकी जमा करावी, तसेच इतर मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच येत्या 15 दिवसात दर जाहीर केला नाही तर दूर आंदोलन करण्यात येईल असे इशारा देण्यात आला. याप्रसंगी राज्य प्रवक्ते SU संधे, राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मोरे बापू, बाबासो आडमुठे मामा, तालुका अध्यक्ष जगन्नाथ भोसले, अरुण कवठेकर, सचिन यादव, पांडुरंग शिसाळे, विकास यादव, गणीभाई मुल्ला, दिलीप पाटील, प्रकाश माळी, प्रभाकर पाटील, शहाजी पाटील, अशोक सलगर व कार्यकर्ते उपस्थित होते.